रामकृष्ण हरी. सादर करीत आहे श्री संत गजानन महाराजांचे भजन. गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. तुझे रूप पाहुनी मन दंग झाले, तुझ्या भाव भक्तीत तन मन बुडाले. तुझे रूप पाहुनी मन दंग झाले, तुझ्या भाव भक्तीत तन मन बुडाले. तुझ्या दर्शनाचा मला लाभ झाला, तुझ्या दर्शनाचा मला लाभ झाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. मला वाटे येथेची राहावे सदैव, परी कोपले माझे मजवरी दैव. मला वाटे येथेची राहावे सदैव, परी कोपले माझे मजवरी दैव. व्यथा जीवनाची मी सांगू कुणाला, व्यथा जीवनाची मी सांगू कुणाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. नशे मागणे बा तुला अन्य काही, नशे मागणे बा तुला अन्य काही, तुझी सेवा घडू दे सदा सर्व ठाई, तुझी सेवा घडू दे सदा सर्व ठाई. म्हणे दास तुकड्या घे पदरी दिनाला, म्हणे दास तुकड्या घे पदरी दिनाला. मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला, गजानन बाबा दे स्फूर्ती मनाला. मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला, मी Shegavi aale तुझ्या दर्शनाला. जय गजानन.